भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam. आजची रेसिपी आहे स्विट कॉर्न आप्पे. चला तर मग एक मोठा बटाटा घेतलेला आहे आणि तो शिजवून किसून घेतलेला आहे. एक वाटी घेतलेले आहे त्याच्यामध्ये स्वीट कॉर्न, ते मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. एक मिडियम कांदा घेतलेला आहे. आता शिमला मिरची बारीक कट केलेली अर्धी वाटी घेऊ, म्हणजे एक शिमला मिरची कट करून घेतलेली आहे ती. तर अर्धी वाटी आता त्याच्यामध्ये गाजर घेऊ, थोडीशी कोथिंबीर आणि एक धना जिरा पावडर मोठा एक चमचा घेतलेला आहे. अर्धी वाटी पोहे मिक्सरला बारीक करून घेतले आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊ. अर्धा चमचा त्याच्यामध्ये लाल तिखट घालून अर्धा अर्धी वाटी घेतलेले आंब साधारण आंबट असलेली दही आणि दह्याऐवजी तुम्ही लिंबूसुद्धा वापरू शकता. अर्धा चमचा हळद. आता हे बॅटर आहे ना थोडं थोडं करून पातळ करून घेऊ. आणि आता अर्ध आणखीन थोडंसं रवा लागणार आहे त्याच्यात, तर रवा घालून घेऊ. रव्यामुळे एक छान आप्यांना बाइंडिंग येतं ते आणि मस्त आप्पे लागतात चवीला. आणि पुन्हा एकदा पाणी घालून हे पातळ करून घेऊ, असं जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही. आता हे आप्पे पत्राला लावून घेऊ तूप. तुपाऐवजी तुम्ही तेलसुद्धा लावू शकता. आणि ह्याच्यामध्ये ह्या खणामध्ये जे आपण बॅटर तयार केलेलं भरून घ्यायचं आहे असं या पद्धतीने. आणि वरती झाकण ठेवायचं आणि दहा मिनटं तुम्ही मंद गॅसवर ठेवलात छान आप्पे एक बाजूनी भाजतं, मग पलटी करून घ्यायचे दुसऱ्या बाजूनी. आता हे झाकण ठेवून घेऊ आणि आता ही तयार झालेले आप्पे पलटी करून घेऊ. मस्त असं गरमागरम आप्पे आपले तयार झालेले आहेत. सॉसबरोबर किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता. आणि आता ही आपण आता सगळी पलटी करून घेऊ अशा पद्धतीनं. आणि एक दहा मिनटं ठेवायची मंद गॅसवर. त्या पुन्हा एकदा खालची बाजू आता व्यवस्थित भाजून घ्यायची, म्हणजे दोन्ही बाजू भाजल्यानंतर खूप छान लागते. आता हे तयार झालेले काढून घेऊ डिशमध्ये गरमागरम आप्पे. आणि तुम्हाला फोडून दाखवते कसले मस्त झालेले आहेत. बिना मी बेकिंग सोडा वा न वापरता छान झालेले आहेत आप्पे. असं सॉस सॉसमध्ये डीप करायचे न मस्त नाश्ता करायचा सकाळचा. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसेच कमेंट करण्याचं विसरू नका. आपल्यासाठी असेच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.